जय एकविरा मित्रांनो, मी तुमचा लाडका OMKAR CHORGHE. कसे आहेत तुम्ही सगळे? आज आमच्या पालखीचा दुसरा दिवस सारमाल येथे. तर आता आम्ही निघतोय, आरती होते आता. आता थोड्याच वेळात आम्ही निघू इथून. om_sai_ram.
om_sai_ram. आता आरती चालू होते बघा काय.
हे बघा आरती चालू होईल आता.
अमर परवर.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, विद्या त्वमेव. काय ना.
सो गाईच आता आरती वगैरे झालेली आहे आणि आता बघा इथं पोरं चहा प्यायला आहेत. दुसरा दिवस चहा प्यायला ना. आपले ब्लॉगर पण आहेत ओमकार.
om_sai_ram. आता चहा पितो आता.
चहा प्यायचे बघा, लाईन लागले बघा गाईच, बघू शकता.
चहा लागली लाईन.
आता आम्ही चहा पिऊ आणि निघू. om_sai_ram.
जय जय जय. om_sai_ram. आता सारमाल गावातून पालखी निघाली आहे, तर आता आम्ही निघतो आता. चला om_sai_ram. हे बघा पालखी निघाली आहे, चाललो आम्ही मागे मागे पालखीच्या.
सपोर्ट करा दादाला, आमच्या दादाला सपोर्ट करा.
ओम श्री साई नाथाय नमः.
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 काय रे तंगडी बांधले काय? तंग रुमाल बोलतो हातान घेऊन घेऊन बोलतो टकलं बोलतो, म्हणून त्यांनी तंगडीला बांधला. काय माणूस आहे हो.
हा हो ना. काय रे, कसं वाटतो? का का बांधलाय तंगरीला, का बांधलं तुम्ही?
चांगला ना.
का माणूस आहे का? कोण आहे तू?
मग.
अरे बोल ना काहीतरी आपल्या चॅनेल बद्दल.
आता आपला जोडीदार.
हा.
एकाच शाळेत शिकलेलो आम्ही.
अरे बापरे.
मग.
मग कशी ती मजा केली ती आपण सांग जरा.
मजा केली होती आम्ही, मारा माऱ्या पण तेवढ्याच.
हा.
हो.
काय?
ही बाई टोचत होती.
ये.
ठीक आहे बघ तिकडे.
दिवा दिवा दिवा.
तेव्हा तिकडे का उघड उघड उघड. दोन दोन तरी जातान बघ.
चला.
इथे बघ जातात. काय जिंदगी केली.
चपले घ्यायला पैसे नाहीत.
हा.
पैसे पाठवा ऑनलाईन.
पैसे पाठवा. अरे बाबा, हाय. काय मग, कसं दिसता मी? बघा जरा, सांगा जरा मला, चांगलं दिसतंय का? कसं गॉगल गमछा पण घेतलाय. आपला पॅटर्न वेगळा आहे. वन मॅन शो, अकेला, कोणीच नाही मागं पुरं, अकेला आहे. म्हणून जरा एकल्यालाच चालायला लागलाय. आपलं मित्र मित्र कोणी आलं नाही ना. विजू पण नाही आला, बुवा पण नाही आला, कोणीच नाही आला ना. त्यांना त्या कामाबद्दल त्यांना सुट्ट्या नाही भेटल्या, त्यामुळे ते आलं नाही. आता बघू, आता चालतोय अकेला है अकेला. मेरे भरम में क्या चलेगा. वो साई पालकी है, साई पालकी में सब चलता है. अकेला डरने का नहीं, समझ गए? चलो, om_sai_ram. चालेल आता. आता पुढे शापूर गावामध्ये नाश्ता आहे, नाश्ता करूया, भेटूया. आजोबल मधले आहे. om_sai_ram मित्रांनो, फायनली नाश्त्याच्या पॉइंटवर आता पोहोचलोय आम्ही. बघा, हे बघा, आताच पोहोचलो जस्ट.
निंबवली ते शिर्डी पदयात्रेचा हा 14वा वर्ष. पालखीच्या पहिल्या वर्षापासून तर आता 14व्या वर्षापर्यंत दरवर्षी आपल्याला या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून नाश्त्याची उत्तम व्यवस्था केली जाते ते विलास तुपे यांचा मी मंडळाच्या वतीने आभार मानतो आणि मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येते, त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
ओम साई.
ओम साई, ओम साई, सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
हे साईराम भाऊ आपले खूप थकल्यात बघा, कसे थकले रे आपलं साईराम. नाराज दिसत ते मला थोडे. नाराज आहेत तुम्ही? नाही, नाराज नाही ना? ते तेच बोलू, मला दिसतं बोलू थकल्यात काही असे. चला.
ते भैया जा तुम्ही चालले का? वा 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 वा, ते देव पडतो याला पण घेऊन जा.
काय बोलतोय शापूरच्या भागात माहित नाही का लोकांना? साई बाबा की जय.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
ओम साईराम. दुपारच्या जेवणाजवळ पोहोचलोय आता आडगावला. एवढ्या उन्हान चालू झालं ना बिना चपलीचे आहे बघा, बिना चपलीचे चालू झालं. लय बेकार हालत झाले, भुसा भरले साप, भुसा साप भुसा भरला. मोबाईलमध्ये पण चार्जिंग नाही माझ्या, चार्जिंग करतो जरा जरा वेळ. हां पाठवतो फोटो. हे बघा आत्ताच पोचलो. हा आपा वाट लागली पुरी. जरा मोबाईल चार्जिंग लावतो. चला साईराम. आटगाववरून पालखी आता निघाली आहे. हे बघा आता निघाला आता पालखी आता रात्रीच्या मुक्कामला. यो आपला बा, यो आपला टॅटू सुद्धा यो, याला जाम मजा येते का भाई. नादच ऐकलंय नाही भाई तुझा? हा नाही, यो यो त्याचा पोरे आहे हो. कसं वाटत? ओम साईराम.
ओम साई.
शिर्डीची वारी हाय लय भारी, शिर्डीची वारी हाय लय भारी, पालखी घेतले खांद्यावरी, चाललो शिर्डीला पायी पायी. बोला ओम साईराम.
जय एकविरा मित्रांनो, तुमच्यासाठी एक मी खास एकविरायचं एक गाणं बोलतो. आगरी कोल्यांची होत या गर्दी, जशी समिंद्रा येत भरती,
आगरी कोल्यांची होते कशी समेंद्र येते भरती,
येते नवस घेऊन वरती, आईची शोभून दिसे मूर्ती.
ते नवस घेऊन आईची शोभून दिसते मूर्ती.
चैता महिन्याचे नवमीला गुलाल उदलाला, चैता महिन्याचे नवमीला गुलाल उदलाला, चंदनी तुझे पालखीला मानानी खांदा लावाला, चंदनी तुझे पालखीला मानानी खांदा.
जय एकवीर, om_sai_ram.
om_sai_ram जय श्रीराम. ह्यो आपला बघा निराज.
पुढच्या वर्षी आपण पण ब्लॉगर होणार आहे गाईस.
भाई चला.
नाचणे गाणे आनंदी आनंद,
वा वा
श्रावण बाला संग मन मध्ये धुंद,
वा वा वा.
झाले बनवलं जणू साईला
मनाला तो घेऊन
पालखी घेऊन गेली त्यानं अजून मला मी
वा, तुम्ही येता का?
माझ्या साईला वदाया.
तुम्ही येता का? 500 नोटे भेटला काय?
वाटू आपण सगळी. अरे किती रे नोटी घरोघर आहे बघ.
हो ना. हे बघा पालखी आले साईडून, दुसरी पालखी आले तर डीजे लावले नाही, तर आम्ही नाचतो डीजेवर, डीजेच्या तालावर, डीजेच्या तालावर, ढाबुक डुबुक डीजेच्या
दाखवून ढोकू नाही, डावू ढोकू.
साईबाबाला, साईबाबाला. हे म्हणाला तो पालखी घेऊन.
आला तो
फरक होतो मग वाजत.
दर्शन दा.
कसं काम आहे ना डीजेचा?
om_sai_ram. इथं आता काही दिसत नाही. हे बघा, काही दिसत नाही. आता पोहोचलो आम्ही खर्डीला, खर्डी गावा इथे पोहोचलोय. आमच्या दुसऱ्या दिवसाची दुसरी रात्र खर्डी गाव इथे. हे बघा, दुसरा टप्पा आमचा रात्रीचा पूर्ण झाला.
दुसरा टप्पा पूर्ण झाला.
हे बघा, आत्ताच पोहोचले. दिवस पण आता बुडलाय थोडासा, अंधार तर झाला आता. हे बघा, हा ब्लॉग इथं आता एंड करतो. पुढच्या ब्लॉगला भेटू आपण. om_sai_ram.